नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेनेत झालेल्या अभूतपूर्व फुटीनंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी पक्षबांधणीला सुरुवात केली आहे. ज्यांना शिवसेनेनं मोठे केलं मात्र अचानक सोडून गेलेल्या गद्दारांना ठाकरेंनी राजकीय धडा शिकवण्यासाठी पावलं टाकायला सुरुवात केली आहे. shivsena सोडून गेलेले अनेक माजी आमदार, खासदार तसेच मंत्री पुन्हा ठाकरे गटात परत येत आहेत. इतकंच नाही तर भाजपमध्ये नाराज असलेले काही नेते देखील मातोश्रीच्या वाटेवर असल्याने शिंदे गटाचं टेन्शन खूपच वाढलं आहे. यातच एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून राजकारणात सक्रिय असलेले यवतमाळ जिल्ह्यातील भाजपचे नेते आणि दिग्रसचे माजी आमदार संजय देशमुख ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. आपल्या हजारो समर्थकांसह मातोश्री येथे येऊन शिवबंधन बांधणार आहेत. संजय देशमुख या सक्रिय राजकारणी असलेल्या नेतृत्वामुळे shivsena ठाकरे गटाला यवतमाळ जिल्ह्यात मोठे बळ मिळालं आहे. देशमुख ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याने भाजपला बसलेला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान शिंदे गटात असलेल्या मंत्री संजय राठोड यांना रोखण्यासाठी ठाकरेंनी रणनीती आखली आहे. शिंदे गटाचे संजय राठोड आणि ठाकरे गटात प्रवेश करणारे संजय देशमुख कट्टर विरोधक असल्याने विधानसभेत राठोड यांना पराभूत करण्यासाठी ठाकरेंना एक मोठा उमेदवार मिळाला अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे.